अखेर केंद्र सरकारने महाराष्ट्राला पैसा दिला आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधान आणि केंद्रीय अर्थमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. नेमका हा हप्ता कुठला आहे, किती पैसे देण्यात आले आणि ते कुठं खर्च केले जाणार आहे याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता तसं बघायला गेलं तर संपूर्ण शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना असं वाटतं आहे की हा जो हप्ता जमा झालेला आहे हा हप्ता शेतकऱ्यांची जी काय आर्थिक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे आणि एकंदर जे अतिवृष्टी महापुरानं जे थैमान घातलं होतं त्याच्यासाठी रिलीफ फंड म्हणून आहे. परंतु तुमचा गैरसमज हा तशा पद्धतीचा नाहीये, तर हा पैसा आहे आगाऊ हप्ता आपण याला म्हणतो जीएसटीचा, हा आहे योजनांसाठी. केंद्र सरकारने जीएसटीचा आगाऊ हप्ता 6,418 कोटी रुपये राज्याला दिलेला आहे आणि त्याबद्दल केंद्र सरकारचे पंतप्रधानांचे आणि अर्थमंत्र्यांचे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आभार मानलेले आहेत. आता हा पैसा कुठं खर्च केला जाणार आहे तर त्याच्यामध्ये दिवाळी आणि दसरा हे दोन्ही सण त्या ठिकाणी महत्वाचं म्हणजे दिवाळी ही ऑक्टोबरमध्ये येते आहे, त्या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे टाकणं आहेत. त्याचबरोबर जमलंच तर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देणं आहे आणि इतर ज्या लोककल्याणकारी राज्याच्या भाषेत सरकारच्या भाषेत त्या योजना चालू केलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर त्या भिकवाद आहे तो, त्याच्यामुळं राज्यावर आणि सगळ्या गोष्टीवर ताण येतो, आर्थिक तिजोरीवर ताण येतो आणि त्या ज्या सगळ्या योजना सरकारनं चालू केलेल्या आहेत ज्याला सरकार लोककल्याणकारी योजना म्हणतं, तर त्या लोककल्याणकारी योजना नाही आहेत, त्या लोकांना मानसिक विकलांग बनवणाऱ्या योजना आहेत. तर त्याच्यावर हा सगळा पैसा खर्च केला जाणार आहे आणि त्यांना हा पैसा टप्प्याटप्प्याने वितरित केला जाणार आहे. तसं बघायला गेलं तर आपलं महाराष्ट्र राज्य हे सर्वाधिक जीएसटी वस्तू आणि सेवा कर आपण ज्याला म्हणतो तो केंद्राला देतं. म्हणजे सर्वाधिक टॅक्स भरणारं राज्य कोण असेल तर ते महाराष्ट्र आहे आणि सर्वाधिक कमी केंद्राकडनं पैसा मिळणारं राज्य कुठलं आहे तर ते सुद्धा महाराष्ट्र आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकंदर शेतकऱ्यांना अपेक्षा होती ओला दुष्काळाची आम्हाला वाढीव मदत मिळेल, NDRFच्या माध्यमातून अजून अतिरिक्त पैसा आम्हाला मिळेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग केंद्र सरकारनं केलेला आहे. त्याच्यामुळं जे अतोनात नुकसान झालंय, Karjmafi नाही, ओला दुष्काळ नाही, वाढीव मदत नाही, जसं पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये मदत आहे तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आणि कुठेतरी आम्ही सगळेच लोक कमी पडतो आहोत, सरकार, विरोधी पक्ष आणि सगळेच कमी पडतो आहोत. विरोधी पक्ष तर लय कमी पडतोय. धन्यवाद.